सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणार आपल्या हक्काचं व्यासपी महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज प्रतिबिंब समाज आज सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान मलकापूर डेपोची गाडी एम एच सहा पस्तीस एकसष्ट मलकापूर संभाजीनगरसाठी तेहतीस प्रवासी घेऊन निघाली होती मोताळाजवळील परडा फाट्याजवळील वळणावर ट्रक बसवर आल्यामुळे प्रवाशांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये शिवसाई रस्त्याच्या कडेला कोसळले दरम्यान चिक्कल असल्यामुळे ब्रेकही लागले नाही कडेला मोठे झाड असल्यामुळे प्रवासी सुखरूप वाचले घटनेची माहिती मिळताच आझाद हिंद शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश चंद्र रोटे यांनी घटनास्थळाला भेट दिली वाहक आर आर करंगे यांनाही किरकोळ इजा झाली पोलीस परिसरातील नागरिक तथा आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांनी वेळेवर मदत कार्य केल्यामुळे जीवितहानी टळली प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली चालक एस एन बोर्डे व वाहक आर आर शिवशाही बसवर सेवेत कार्यरत होते किरकोळ दुखापत झालेल्या जखमी प्रवाशांना जिल्हा सामान्य रुग्णालयात बुलढाणा या ठिकाणी उपचारार्थ भरती केले आहे मलकापूर डेपोचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावर पोहोचलेले नाही महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज साठी प्रतिनिधी इरफान सय्यदेक मारल्यामुळे गाडी खाली गेली शुक्रुपात सर्व प्रवास होत सर्व शुक्रपात किती प्रवास मार लागले ते तीस प्रवासी सत्तावीस होते ले थे, थे थे दो, दो दो दाव ले। अच्छा कुठून कोणत्या डेपोची गाडी आहे मलका मलकापूर डेपो मलकापूर डेपो यांचा